नमस्कार, मी संयोगिता आणि the Maharashtra news मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खेडच्या ग्रामीण भागात विहिरीवरील नदीवर पाण्याची मोटार चोरांचा जास्त सुळसुळाट झालाय. त्यामुळे गावकरी व शेतकरी पूर्णपणे त्रस्त झालेत. खेड तालुक्यातील अतिदुर्गम भागातील ओढे हे गाव, या गावात नुकतीच पाण्याची पाईपलाईन झाली होती. सर्वांना पाणी अगदी वेळेवर मिळत होतं. महिलांना सुखाचे दिवस आले होते. परंतु काही चोरट्यांनी विहिरीतील पाण्याची मोटारच चोरून नेल्यामुळे गावचं पाणी बंद झालं. याआधी देखील गावातील नागरिकांच्या मोटारी अनेक वेळा चोरी झाल्या होत्या. प्रशासनाकडून महिलांच्या डोक्यावरील पाण्याचे हंडे उतरवले गेले होते. त्यामुळे महिलांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. परंतु मोटारची चोरी झाल्यामुळे गावातील महिलांच्या डोक्यावर पुन्हा एकदा तेच हंडे दिसत आहेत. प्रशासनाने या चोरीची दखल घेऊन मोटार चोरांवर कडक कारवाई करावी अशी मागणी गावकऱ्यांकडून होत आहे. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.